महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की आज रविवार सुट्टीचा दिवस असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. आपणा सर्वांना ठाऊक आहे की काल रात्री आठ वाजल्यापासून, काल तीस तारीख होती, शनिवारचा दिवस, काल रात्री आठ वाजल्यापासून महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली. अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये त्या ठिकाणी क्रेडिट झाले. एकूण बारा बँक आहेत की ज्या बारा बँकांमध्ये ज्या ज्या महिलांनी खाती उघडलेली आहेत त्या बारा बँकांमध्ये ज्या ज्या महिलांचं अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला काल रात्री आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. आजच्या व्हिडिओत आपण या बारा बँका कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. सोबतच महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे की आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे, बँका बंद आहेत, तरी सुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं अनेक महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये जमा होत आहे आणि त्यामुळेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच पोस्टाची जी बँक आहे तिच्याबाबत एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तर या बँकेमध्ये नक्की पैसे जमा झाले आहेत की नाही ते सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. थोडेसे टेक्निकल इश्यू त्या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेचे चालू आहेत, पोस्टाच्या बँकेचे चालू आहेत. तर संपूर्ण यादी आपण जाणून घेऊ. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नम्र विनंती, व्हिडिओला लगेच आपण लाईक करावं. आम्हा सर्व लाडक्या बहिणींना, सर्व आमच्या ताईंना विनंती आहे की आपण व्हिडिओला कृपया लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आले की नाही. तर चला आपण ज्या बारा बँक आहेत की ज्या बारा बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता काल रात्रीपासून क्रेडिट व्हायला, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आज रविवार असून सुद्धा या बँकांमध्ये पैसे येत आहेत, येणं चालूच आहे. या बँकांची नावं आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर बघा, त्याच्यामध्ये अर्थातच पहिली जी बँक आहे जी नेहमी एक नंबरला राहते ती म्हणजे State Bank of India, S B I. बहुतांशी महिलांची बँक खाती या स्टेट बँकेमध्ये आहेत आणि सर्वात पहिला नंबर याच बँकेचा लागतो. आपण जुलै महिन्यापासून पाहत आहोत, जेव्हापासून योजना सुरू झाली, रक्षाबंधनच्या चार दिवस आधी जे पैसे आले होते तीन हजार रुपये, ते सुद्धा सर्वात प्रथम स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे भारतीय स्टेट बँकेतच आले होते. दुसरा हप्ता पंधराशे रुपयांचा सप्टेंबरमध्ये पडला, तोही याच बँकेमध्ये आला होता. आणि जो दिवाळी बोनस होता म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये, ते सुद्धा सर्वप्रथम स्टेट बँक ऑफ इंडियामध्येच आले होते. मी पहिल्यापासून सांगत होतो, एकतर तुम्ही एस बी आयमध्ये खातं खोला, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, के वाय सी पण होऊन जाईल आणि सोबत तुमचं जे डी बी टी वगैरे आहे, आधार सीडिंग आहे, ते सुद्धा होऊन जातं. सर्वोत्तम बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि जर ती बँक तुमच्या भागात नसेल तर तुम्ही पोस्टामध्ये जा आणि त्या ठिकाणी खातं खोला, इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे I P P बीमध्ये. दोन्ही बँका टॉप लेवलच्या आहेत.
तर एक नंबरला बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेत ज्या ज्या महिलांचं खातं होतं त्या सर्व महिलांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत एकवीसशे रुपये. दोन नंबरची बँक आहे bank of Baroda, bank of Baroda. तीन नंबर आहे पंजाब नॅशनल बँक. होय, तीन नंबरला आहे पंजाब नॅशनल बँक. चार नंबरला आहे बँक ऑफ इंडिया म्हणजे बी ओ आय. पाच नंबरला आहे युनियन बँक ऑफ इंडिया. नंतर आहे कॅनरा बँक, कॅनरा बँक. नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र. हे बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया नंतर जर एखाद्या बँकेचा नंबर लागत असेल तर तो आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही आपल्या महाराष्ट्राची बँक आहे आणि जरी ती महाराष्ट्रातली असली तरी तिच्या